मराठी सिनेसृष्टीतील कलाकार त्यांच्या कामासाठी नेहमीच चर्चेमध्ये असतात. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्याबद्दल जाणून घ्यायला प्रेक्षकसुद्धा उत्सुक असतात. या कलाकारांची मुलं विविध क्षेत्रामध्ये आपलं नाव कमावताना दिसतात. तर तुम्हाला duniyadari हा चित्रपट आठवत असेलच. या चित्रपटातील अभिनेता राजेश भोसले विविध प्रोजेक्टमधून आपल्यासमोर येतोय. आज आम्ही तुम्हाला राजेश भोसले यांच्या मुलीला भेटवणार आहोत. ती काय करते हा सांगणारा व्हिडिओ पूर्ण पहा. तर राजेश यांच्या मुलीचं नाव नुपूर आहे. सध्या ती अकरावीमध्ये शिकतेय. राजेश भोसले गेली पंचवीसहून अधिक वर्ष मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीमध्ये काम करतायत. त्यांची लेक पहिल्यांदाच बाबाच्या चित्रपट प्रीमियरला आली होती. gav bolavtoy या त्यांच्या चित्रपटाच्या प्रीमियरला ती दिसली. नुपूरला सुद्धा अभिनय क्षेत्राची थोडी गोडी आहे. घरी ती स्टँडअप कॉमेडी करत असल्याचं राजेश यांनी सांगितलं. पण आधी अभ्यास करून मगच अभिनयाचा विचार करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. नुपूर सगळ्यात आधी माझ्या अगबाई अरेच्चा या चित्रपटाच्या प्रीमियरला आली होती. पण तेव्हा ती खूप लहान होती आणि तिला इंडस्ट्री वगैरे काही कळत नव्हतं. प्रीमियरला येऊन तिला खूपच कौतुक वाटलं. अनेकांबरोबर ती फोटो काढत होती. तिथे मी तिचा बाबा म्हणूनच वावरत असल्याचं राजेश भोसले यांनी सांगितलं. दरम्यान अभिनेते राजेश भोसले यांची duniyadari या चित्रपटातील भूमिका प्रेक्षकांच्या विशेष लक्षात आहे. सगळ्यांच्या पाया पडायची गरज नाही, फक्त माझ्या पाया पड तथास्तु हा त्यांचा डायलॉग कमालीचा व्हायरल झाला. नित्या या व्यक्तिरेखेमध्ये ते होते. स्वप्नील जोशीला सुद्धा हा डायलॉग खूप आवडला होता. त्याने तो सारखा सारखा वापरावा असा सल्ला दिला होता. duniyadariमुळे माझी इंडस्ट्रीमध्ये दखल घेतली गेल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान राजेश भोसले यांनी आजवर अनेक मराठी तसंच हिंदी सिनेमांमधनं आणि विविध मालिकांमधनं काम केलंय. धर्मवीर, अंतिम, पोस्टर बॉईज, लय भारी यांसारख्या सिनेमांमधून त्यांनी त्यांच्या अभिनयाची छाप सोडली. तर बाप लेकीची ही जोडी तुम्हाला आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.